Ladki Bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. ज्या महिलांच्या आधार कार्डवरील नावात आणि बँकेच्या खात्यात नावात तफावत असेल तर त्यांचे अर्ज बाद होणार आहेत. शिवाय अर्ज आणि कागदपत्राची स्क्रुटिनी होणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाची माहिती दिली आहे. ज्यांच्या तक्रारी आल्या, ज्या लाभार्थी आयकर भरत आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांचं उत्पन्न आता अडीच लाखहून अधिक वाढलेलं असेल त्यांचे अर्ज बाद केले जातील असंही त्यांनी सांगितलं आहे. महिलांच्या खात्यात कधी पैसे येणार हे हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आतापर्यंत सहा हप्ते खात्यावर जमा करण्यात आले आहेत. पंधरा ऑक्टोबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. अजून चौसष्ट लाख अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. त्यापैकी दहा हजार अर्ज बाद झाले आहेत जे निकषामध्ये बसत नाही. नवीन अर्ज करण्याबाबत सध्या कोणताही निर्णय नाही.